मजा आली, मजा आली बाबा. थोडी आग पेटवायला लागेल असं वाटतंय.
संध्याकाळची वेळ.
आणि याला अडकं पण अडकं पण अडकं पण सुटत नाही, एवढा टेस्टी झालाय का अडकं पण खातोय बघा, खोटं वाटतंय तर.
होय. विनोद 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 विनोद
इथून गड इथून गड सुद्धा दिसतोय.
मित्रांनो, इथं जुगाड बघू शकता. आम्ही इथं प्लेट आणली नाही, प्लेट आणली नाही ते बघ.
ए कॉपी कॉपी किती का कॉपी करशील रे मला? किती कॉपी करशील चाल्या?
कॉपीराईट
जुगाड इथं काय चालू आहे इथे थोडा
विषय. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही आलोय नदीवरती आणि ही दुसरी नदी आहे. सकाळपासून प्लॅन झाला होता पण आता वाजले दुपारचे तीन वाजून गेलेले आहेत आणि खूप लेट झाला आम्हाला यायला. काही सामान वगैरे घ्यायचं होतं त्या हिशोबाने आम्ही चार मित्र आलेलो आहेत. त्या माझ्या जोडीला तुम्हाला माहिती आहे शैलू तर असतोच असतो, ब्लॉगर ब्लॉगर गाय शैलू. आणि खूप मस्त प्लेस आहे इथे. याच्या पहिले पण मी आलेलो होतो, हा नव्हता आलेला पण मी आलो होतो याच्या पहिले.
हा पण खूप मस्त प्लेस आहे.
मस्त प्लेस आहे एकदम.
आम्ही त्या साईडला होतो पण त्या साईडला पब्लिक जास्त होती, बट या साईडला आलो तर एकदम भारी वाटतो.
हा संडे म्हणून, नाही तर मी इतर दिवशी आले होतो पण इतर दिवशी पब्लिक काहीच नसते.
हा
संडे म्हणून प्लेस बघा किती मस्त आहे एकदम मस्त.
तुम्ही प्ले प्लेस बघा तुम्ही.
जंगल वगैरे आहे आणि मस्त एकदम शांत वातावरण आहे. नदीचा आवाज येतो वाहत्या पाण्याचा आणि खूप मस्त वाटते. आता आम्ही सामान सर्व गाडीतून इकडे घेऊन येतो. मित्रांनो आम्ही मस्तपैकी लोकेशनला पोहोचलोय. दत्ता फर्स्ट टाइम आलाय ब्लॉगमध्ये, शैल्याच्या पण आणि माझ्या पण. रोहित तर दोन वेळा आलेला होता, याच्या पहिल्याच्या ब्लॉगमध्ये पण आला होता आणि माझ्या ब्लॉगमध्ये फर्स्ट टाइम आहे. आणि हा नदीचा लोकेशन आहे असा, इथे मस्तपैकी नदी आहे जवळच्या जवळच. मित्रांनो आम्ही आलो ना जाम लेट आलो इथं. ॲक्च्युली वाजले आता चार वाजून एकोणीस मिनिटं झाले. आता हे चिकन धुवायचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा चिकन वगैरे धुवायला लावले. आताशी आग पेटवली चिमणीमध्ये. आणि हे बसलाय काय रे? ए काय रे असा बसलाय, काय चालू आहे?
अरे भाई, मीठ मीठ बारीक केलं मीठ.
मिठाचं काम चालू आहे असा.
You know sir marinate करत
आता हे मसाले वगैरे मी काढून ठेवले ते सर्व.
भावाला भावाने मीठ सांगितलं.
अजून मसाले पाहिजे होते पण आणले नाही. का विषय असा झालाय का आम्ही लेट निघालो आणि सर्व सर्व वस्तू विसरलोय.
सर्व बिझी माणसं आहेत ना इथे,
आमचं आम्हाला माहिती नाही.
सगळे बिझी माणसं आहेत.
सर्व बिझी माणसं, शेफ लोक सर्व.
बारा वाजता उठणारा माणूस, अकरा वाजता उठणारा माणूस. तू कितीला रे?
बाई, मी साडेसातला उठतो, पण काय मी नांदेडला जाऊन आलो तर मग थकलो, मी बाराला उठतो.
हा यो थकलेला होता, याचा काही विषय नाही. ये जा रहा है दोस्तों दही,
मस्त वाटतं पाण्यात. त्या साईडला पण आहे, तुम्हाला दाखवलं ते, तुम्हाला ते दाखवलं त्या साईडचं, तिथे पण जाणार आहे आम्ही.
दही जा रहा है. दही तो बहुत खतरनाक भी है रे, एकदम एकदम गाढ़ा दही दिया है.
पहिलं इथे जाऊ त्या साईडला, नंतर मग त्या साईडला जाणार आहे पाण्यात. खूप एन्जॉय करू, मग निघणार आहे आम्ही, कारण की आम्हाला इथे आज लेट झाला थोडा यायला.
हा काय धना पावडर है, धनिया पावडर. चलो चलो चलो, ज्यादा कुछ है नहीं भाई.
आम्ही निघालो थोडा लेट, त्याच्यामुळे यायला लेट झाला. आता आम्हाला इथे चार साडेचार वाजले, तर आम्ही
माझ्या होतं रे. तू टाक ना मटन याला आखा
कुठला टाकू? दोन्ही पण टाकू.
मसाला काय टाक,
लागला त्याला सांगा ना मटन मसाला आहे का?
हा
अरे ते थोडा पाहिजे होता, तो कबाब फ्रायचा तो मी बोललो होतो बघ तुला, त्या थोडा पाहिजे होता.
मीठ ऐसा है रे, मीठ विरगलना विरगलना पड़ेगा यो.
थोडासा टाक मीठ,
बस क्या
बस बस बस. हे मीठ जास्त होत,
नहीं होना जास्त.
नाही नाही जास्त नाही होणार.
मोठा मीठ आणलंय काय?
गारा पण
फुकटचा आणलाय तो.
लिंबूला रस आहे रे पण. हा
ये नया जुगाड.
हे असे दिवस बघायला लागतात मित्रांनो, कारण का हे असं आम्ही काय आणलेलं नाही प्लेट वगैरे खायला.
मित्रांनो इथं जुगाड बघू शकता, आम्ही इथं प्लेट आणली नाही, प्लेट आणली नाही ते बघ
ए कॉपी कॉपी किती का कॉपी करशील रे मला? किती कॉपी करशील चाल्या?
कॉपीराईट.
जुगाड इथं काय चालू आहे. इथे थोडा आम्ही पार्सल घेऊन आलो थोडा
विषय असा आलाय का चिकन वगैरे घेऊन आलो तिथून आम्ही. Bhujing तर करायची होती पण वाटी वगैरे काहीच नाही चिकन काढायला. ते असं जुगाड असं करायला लागतो, काय करणार आता.
जुगाड.
यार की माणसं असल्यावर काय बारा वाजता उठून येतील मग आम्हाला सांगतील.
अरे आय तुला तुझ्यासारखं आहे का, मला काम रात्रीचं पण काम असतो बाबा, मच्छीवर जायला लागतो.
नाही ना आम्ही गोटे गेलतो.
हा मग
अरे कुठे गेला रात्री?
काय बोलायचं तुम्हाला, जाऊ दे चल. चांगल्या बोले
निघून तो व्हिडिओ घालणार.
मित्रांनो घरून चिकन आणि भाकरी आणल्या होत्या, त्या खाल्ल्या. आता शैलूबाई कुठं नेणार दुसऱ्या ठिकाणी प्लेसवर चाललो आम्ही इथून तिथे त्या साईडला, कारण का इथं थोडा पोहण्याची जागा तर आहे पण उतरायला जागा नाही इथून, म्हणून आम्ही मग त्या साईडला
त्या प्लेसवर जायचं विनो
आणि मजा पण येणार नाही.
चाललो. थोडा खाऊन वगैरे घेतो. चिमणी डायरेक्ट तिथंच उचलून घेऊन जातो गरम गरमच. म्हणजे इथं पण चांगलं आहे, ग्रीन ग्रीन मस्त आहे एकदम, आणि पोहण्यासाठी जागा वगैरे भारी आहे.
हिरवळ.
पण विषय असा झाला आहे का आम्हाला इथं बसायची इच्छा नाही होत आहे. आम्हाला वाटते तिकडं त्या साईडला जावा, त्या साईडला थोडा बरा वाटते, हवा वगैरे येते, मस्त वाटते एकदम. आता चिमणी घेऊन डायरेक्ट तिथं चाललोय. गरम गरमच चिमणी आहे, बघायची आहे तुम्हाला, ही बघा अशीच उचलून घेऊन जाणार आहे. ही अशीच गरम गरमच चिमणी उचलून घेऊन जाणार आहे. कोण घेऊन जाणार आहे ते?
शैलेश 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 नाही शैलेश दादा शैलेश.
नाही हा जाणार आहे रोहित. रोहित एकटाच उचलून घेऊन जाणार आहे. बघू चल,
शैलेश शैलेश
काय रे तू घेऊन जाणार आहे बोलतो.
आता.
मित्रांनो सीन जाम गंभीर झालाय. आम्ही आता लोकेशन चेंज करायला लावले थोडी. तिथं हवा नव्हती येत, झाडे झुडपे तर खूप आहेत पण हवा नव्हती येत. तर आता आम्ही डायरेक्ट ती चिमणी घेऊन चाललोय बघा कुठं. गरम गरम चिमणी आहे ती घेऊन चाललो आम्ही डायरेक्ट त्या साईडला. फुल गरम आहे.
ते बघा याला काय काम द्यावा का नाही द्यावा, नुसता पनवती आहे,
याला काय काम द्यावा काय नाही द्यावा काय समजत नाही भावांनो, नुसता त्रास आहे हो.
नुसता पनवती आहे नुसता, कुठलंच काम नीट नाही.
थकलो भावा इथून तिथून इथपर्यंत आणता आणता थकलो रे. हा गरम आहे, फुल गरम आहे भावांनो. असते नाही तर तुझा भाई डायरेक्ट चिकन तुझा इथंच बनवून फ्राय.
बरोबर हवा बिवा कसली भारी इकडे आणि व्ह्यू पण एक नंबर आहे.
हा या साईडला आलो, थोडी हवा लागायला लागली आता. त्या साईडून या साईडला आलो, हवा मस्त लागायला लागली. लोकेशन चांगलं आहे. या मी दोन तीन वेळा आलो होतो इथं. आता ही तिसरी चौथी वेळ आहे माझी याच नदीवर सेम.
अरे मित्र, इथे गाडी पण येऊ शकते.
गाडी येऊ शकते पण गाडी आणची रिक्स नाही घ्यायची बाबा.
रिस्क आहे.
डबल फसली फसली विसली तर विषय गंभीर होईल. आता चाललाय मस्त शूट करत तिकडून.
कोयला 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 दाखव ना एकदा.
ही नदी आहे बघा. हा कोयला घेऊन चाललोय, जलता कोयला.
आता चटके बसायला लागले भाऊ.
चटके बसायला लागलेत आता भयानक आम्हाला दोघांना पण. ही टोली आहे आमची. आणि इथून डायरेक्ट समोर तिथे दिसतोय ना त्या लोकेशनला चाललो आम्ही.
आणि तो तो आणि तो समोर खुला समोर खुला सांड चाललाय.
तो खुला सांड चाललाय तो बाई नुसतं चिकनच घेऊन चाल.
हा मी जरा ठेवतो खाली.
दोन मिनिटं ठेवतो मित्रांनो खाली, जाम गरम झालाय.
चटके बसायला लागले.
हा डायरेक्ट त्या साईडून पूर्ण आम्ही या साईडला आलो चालत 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 चालत. हे दोन रुमाल होते म्हणून हात रुमाल नाही तर झाला असता काम आमचा. लवकर यायला पाहिजे होता. आता वाजलेतच किती.
पाण्याचा आवाज किती पाहिजे बघ, भारी येतो.
पाण्याचा आवाज मस्त येतो, हा. पाण्याचा आवाज एकदम मस्त येतो, वाहता पाणी एकदम.
तेच तर, हवा कसली भारी आहे, व्ह्यू व्ह्यू पण कसला भारी
त्या साईडला खूप गरम होत होतं, असं वाटतं हवाच नाही.
अरे झाडावर बसा पाहिजे बघ इथं.
या साईडला थोडं थोडं
इथं मस्त
हा.
खुली खुली झाडं आहेत ना, हवा
इथून इथून
नाही
यायला लागले जरा.
इथं बसलो असतं तर व्ह्यू कसला भारी आला असता म्हणजे.
त्या आपण भुजी याच्यासाठी आपण
काय
अरे आमचं सेल्फ
थंडा
आपला एक माणूस आहे ना,
ऐकायलाच तयार नाही ना.
आरामात.
एक माणूस आमचा डेंजर आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला काही जमत नाही. ठीक आहे आता जाऊ दे, जे काय झालं ते. लेट आल्याचे परिणाम आहे ते, दुसरा काय विषय नाही. आणि वाटत नाही मित्रांनो हे ब्लॉग आठ मिनिटाच्या वरती पण शूट होईल, कारण का एवढा एवढा लेट आलोय ना का आता शूट करायचं मन पण नाही करत आहे काय. बघू आता थोडं चिकन वगैरे Bhujing वगैरे झाला ना तर मग थोडा पो पोहण्या बिण्याचा आणि थोडा इथूनचा तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक. आणि ही अशी नदी आहे मस्तपैकी. आज संडे तर खूप जण आलेत नदीवर. हा, जंगल वगैरे आहे इथून, हे पूर्ण जंगलच आहे.
तुम्ही दाखव ना. दाखव.
हे बघा इथं मस्तपैकी वाहता पाणी आहे व्ह्यू.
भारी व्ह्यू आहे, भारी व्ह्यू आहे.
आणि आम्ही आता कधीपासून चालतोय कंटिन्यू व्हिडिओ, अजून मी स्टॉप सुद्धा नाही केले, अजून चालतोय आम्ही दोघं पण घेऊन. फुल गरम व्हायला लागले, जसे हवा लागायला लागले तसे ना गरम गरम व्हायला लागले चिमणी. म्हणजे खाण्यासाठी काय काय करायला लागते ना रे.
स्ट्रगल
स्ट्रगल नाही, जाम भयानक स्ट्रगल आहे.
हीच लाईफ आहे.
हीच लाईफ आहे.
एन्जॉय.
हा फुल घामाघूम झालं आता. दत्ता शेठ आमचा बघा आता चाललाय. हा
भाई एन्जॉय करा भाई लोक.
एन्जॉय करू, एन्जॉय.
तुम्ही हा व्हिडिओ बघून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच पाहिजे. एवढा स्ट्रगल चालू आहे ना आमचा.
त्याशिवाय
भावा ठेव भावा, भावा माझी कॅपॅसिटी कपली.
त्याशिवाय मोटिवेशन नाही मित्रांनो.
आ चटका लागला भावा, भयानक चटका लागलेला एकदम. ही चिमणी अशीच गरम गरम जलती जलती चिमणी घेऊन चाललो.
कपडा
कपडा काढला.
नॅपकिन लगेच तापलाय तो.
हे पण तापले, फुल तापले. लवकर आलो असतं तर.
दाखव.
सीन बघा मस्त एकदम.
मस्त नदी आहे, वाहता पाणी आहे भरपूर. आज संडे आहे ना, तर खूप जण आलेत नदीवरती.
संडे फंडे.
संडेला मस्त आलेत नदीवरती. आणि त्या साईडला मस्त आहे, त्या साईडला जास्त पाणी नाही.
थोडंसं राहिलंय, थोडंसं एकदम थोडंसं.
थोडासा जायचं आहे म्हणून घेतो आता पटकन पटकन.
पाणी बघून पोहायची इच्छा होत आहे.
पाणी बघून आता पोहायची इच्छा होत लागले. आता आम्ही तिकडून हिंडून फिरून पूर्ण आलोय. आता या साईडला, या साईडला थोडी हवा वगैरे येते. चिमणी वगैरे ठेवले इथं. चालू आहे आरपा आरपी चालू आहे फुल. चालून दे.
इथे थंडीचे
चड्डी चेंज करायला चाललाय मित्रांनो, आणि त्याच्या पाठीमागे जातो.
माझ्या पाठी.
कुठं चाललंय तुम्हाला माहिती आहे का दोस्तो? किधर जा रहा है पता है तुमको? ये जा रहा है, ये जा रहा है, किधर जा रहा है तू? ठीक आहे, जा जा, चल जाऊन देतो तुला. आता आलो इथं, पटापट चिकन वगैरे मस्तपैकी फ्राय करतो. मित्रांनो आजच्या ब्लॉगचा पर्पज वेगळा होता, पण आज तर वाटतं कुकिंगच ब्लॉग होणार आहे, कारण का पोवाय बघायला भेटणार नाही आज, कारण का इथं कुकिंग करूनच जीव जाणार आहे अर्धा. आताशी चिकन वगैरे मॅरिनेट केलंय हा बघा, आणि आता मस्तपैकी याला लावतो ना भुजी Bhujing मस्तपैकी Bhujing खा. दुसरा कुकिंगचाच ब्लॉग होणार आहे आज, दुसरा काय ब्लॉगचा विषय आहे नाही. पो-, पोहा बघायला भेटते का नाही माहिती नाही, आता बघू. अर्धा तासात झाला तर पोहू थोडासा हे साईडला या, त्याच्याने नको असं आतला असेल आतला असेल
काय तू माझ्या मते ना असं होतो नाही शकतो.
असं. मित्रांनो मस्तपैकी चिकन मॅरिनेट झालेलं आहे, आता मस्त लावतो. आणि मॅरिनेट करण्यासाठी काय एवढा घेतलेला नव्हता आम्ही, दही, चिकन मसाला आणि काय मीठ आणि आपला चाट मसाला घेतला एक, आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट. दुसरा काय आहे ना त्यात एवढा मॅरिनेट करण्याकरता. भुजिंगला जास्ती काय टाकला ना तर चांगला लागत पण नाही तो. Bhujing आपली नॉर्मलच बेस्ट. आज विचार होता कौल फ्राय करण्याचा, पण लेट निघालो त्या हिशोबाने कौल फ्राय नाही करू शकत, कारण का कौल फ्रायला असा विषय नसतो. कौल फ्रायला एक दोन कौलं ठेवायला लागतात, त्याच्यावर दहा वेळा चिकन काढा टाका काढा टाका. हा एक नंबर. हे बघ दोस्तो, हे देखो, निस्ता चिल में दिल ना मेरी बच्ची. आता येईल बा अवकाले, अवकावलेला येईल आमचा डाकू येईल, डाकू तिकडून अवकावलेला डाकू येईल मित्रांनो.
आणि बॅकग्राऊंड बघा, मस्त बॅकग्राऊंड आहे. पाठीमागं नदी आहे, नदीच्या त्या साईडला गाव आहे आणि आम्ही या साईडला जंगलामध्ये मस्तपैकी बसलोय. काय करायला बाबा?
Kebab chicken chicken Bhujing kebab kebab
चिकनची Bhujing, chicken Bhujing, कबाब. ये कबाब बोलो, भुजिंग बोलो, कुछ भी बोलो,
चिकन कबाब.
खुशबू आ रहा है मात्र. ये अपना वो किधर है?
काय
बटर
वो याद है ना, बटर दे ना, बटर भी डालते ना इसके ऊपर से.
बटर.
ते पैशवी नाही.
मित्रांनो, आम्ही घरातून आलो ना, काय आणलेलं नाही. असं काम करायला लागतं आम्हाला. काय करणार आता, बटर बिटर असंच लावा. अजून काय विषय गंभीर आहे. आ कशा वाफा निघल्या बघ, कच कर कर खूप
वास एक नंबर येत आहे.
वास तर मस्तच यायला लागलाय. आ मजा आली, मजा आली बाबा. थोडी आग पेटवायला लागल असं वाटतंय. हा नुसती घुमवा घुमवी, पिलवा पिलवी. खायला तर मजा येईल का नाही माहिती नाही, खाऊनच सांगू आम्ही मजा येते का नाही.
तर इथे एकदम भारी वाटायला लागले.
आणि आलेला आहे आमचा आयतोबा.
तोंडाला चव, तोंडाला माझ्या तर चव लागले भाई.
चव यायला लागले या तोंडाला बाईच्या.
<laughs> मस्त बी पाण्यात काम पच्चीस आहे भाई.
हे वाफा नुसत्या निघायला लागलेत. निस्ता धूर, निस्ता धूर मित्र, निस्ता धूर मित्रांनो.
नुसतं पलटी मार, पलटी मार भाई,
<laughs> हा
पलटी मार तो पलटी मार. मस्त भाई, काय भारी वाटतं इकडे भाई. पाणीचे ठिकाण, नदी, मस्त स्विमिंग करा, नंतर त्यात प्लस चिकन फ्राय, नाही सॉरी चिकन कबाब, का कबाब फ्राय, Bhujing, सॉरी Bhujing, Bhujing बोलतो.
कबाब भुजिंग बोल, कबाब बोल.
चलो आपल्या भाषेत भुजिंग बोलतात त्याला, दुसऱ्यांच्या भाषेत काय बोलतात काय माहित नाही, पण घाम भारी वाटते ना. दत्ता म्हात्रे आमच्या इथे विनूच्या ब्लॉगसाठी शूट करतोय ना. इथे एक माणूस आम्ही अजून एक आणलाय.
कारण का माझे दोन्ही हात माखलेले आहेत मित्रांनो, मी काही शकत नाही.
हा
आयतोबा तिकडे पाण्यात गेलता, एकटा एकटा पोहून आला, इज्जतच नाही याची बाबा.
अरे मस्त पैकी काय भारी वाटलं माहिती आहे का तू. आता तुझा फोन टेस्ट करू आपण, वॉटरप्रूफ आहे का नाही.
नो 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 नो, नको बाबा, अजिबात नको,
नाही नाही करू भावा, फोर्टीन प्लस प्रो प्लस असंच घेतलंय का तुम्ही?
नको नको भावांनो.
टेस्ट करू ना भावा, कसं आहे बघू.
गरिबी जाम भयंकर आहे.
काय नाही, चल टेस्ट करू विनू आपण तुझा आता. ओके
ओके बिके काय नाही.
करतो आपण.
हा पण वगैरे लावले आता, चिकन वगैरे टाकलाय ते सलायांमध्ये, आता लावलंय भुजाला. आणि दोघं जण गेले तिकडे पोवायला. हे बघा इथं, हे बघा, हे दोघं जण गेले पोवायला. आणि आता एवढा सगळा करून ना मी पण चाललो मस्त पोवायला. तुम्हाला तिथला पण थोडासा शूट दाखवतो. दत्ता आणि मी इथं थांबलोय, ते पण आताच गेलेत. थोडा एवढा Chicken Bhujing झाला का मग आम्ही पण निघतो मित्रांनो मस्तपैकी पोवायला. थोडा पोहण्याचा आनंद घेतो, मग त्यानंतर बघूया काय करायचं खाया वगैरेचा.
चिकन मस्त भुजिंग झालंय. आता खायची प्रक्रिया चालू करतो आम्ही. खूप टाइम झालाय. <laughs> त्यांच्या तोंडाला नुसता पाणी सुटत लागलाय. <laughs> नुसते आणा आणा चालू आहे तिकडे. चला त्यांना ते एकदाच खाऊ द्या आणि बघू द्या. तर यो बसाचा स्पॉट आम्ही पकडलाय, इथं बसतो मस्तपैकी. हा चाट मसाला आणलाय का?
इथं नाही आहे एक इकडं
व्हिडिओ काढतो थांब ना.
आलकट बघा, आलकट सगळ्यात आलकट हा का.
कबाब कालो.
कबाब kebab
Bye guys.
Chicken leg piece
chicken leg piece नाही, हे बघा सगळं लेग पीसच झालं मित्रांनो. आई इथे बसलाय, मस्त नदी आहे ना.
एक नंबर झाला, एक नंबर.
चिकन बोलतो एक नंबर झालेला आहे, मस्त भुजिंग केलाय.
एक एक नंबर एक नंबर झालेला आहे.
Bhujing केले कोणी शेवटी?
हा, बिना कामचा खाल्लेला काय भारी वाटतो भाई.
<laughs> बिना काम केल्याने काय खातोय का ह्यो?
एक नंबर,
ना बोलतो एक नंबर झालाय. असंच असतं काम, दुसरा काय विषय नाही.
एक नंबर.
ठीक आहे, आता एक नंबर झालाय तर आता काय बोलू शकत नाही आपण पुढे त्याच्या.
याला बोलतो आयत्यावर कोयता मारलाय.
पप्पी दे तुला, पप्पी दे.
आयत्यावर कोयता <laughs> आयत्यावर कोयता मारलाय आणि दुसरा काय विषय नाही. ठीक आहे, आता हे चालू पण केले यांनी सुरुवात.
चला ना चालू.
चिकन तर मस्त झालाय. कसं वाटते खायला
एकदम मस्त. प्लस चिकन प्लस नदी.
दत्ता तुला? एकदम साधा सिंपल, साधा सिंपल, काहीच नाही केला.
एक नंबर, एक नंबर.
बेसिक वस्तूंमध्ये एकदम एक नंबर.
थोडं बेसिक वस्तूमध्ये दही आणलेला, चिकन मसाला आणला, दोन मीठ आणला होता, चाट मसाला, अद्रक लसूण पेस्ट मस्त टाकला त्यात,
अद्रक लसूण पेस्ट,
मीठ कुठला टाकायचं ते पण सांगा.
मॅरिनेट केला. आणि अख्खा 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 जो मीठ असतो ना, खडा मीठ असतो ना, तो टाकला होता.
खडा मीठ, खडा मीठ,
कारण का मीठ आणलाच नव्हता आम्ही. तिथे गेलो, त्या काकींना बोललो थोडासा मीठ द्या काकी. त्या काकीने मीठ दिला आम्हाला. तो मीठ आणला, त्यात टाकला, तेव्हा टेस्ट येते. मीठ नसतं तर टेस्टच नसतो मित्रांनो. कसं वाटतं बदला खायला?
एक नंबर.
मस्त मजा येते, हवा बिवा सुटली एकदम. आणि नदीची मजा तर वेगळीच एकदम.
थंडगार हवा, नदी, संध्याकाळची वेळ.
आणि याला अडकं पण अडकं पण अडकं पण सुटत नाही, एवढा टेस्टी झालाय का अडकं पण खातोय बघा, खोटं वाटेल तर.
होय. विनोद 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 विनोद
इथून गड, इथून गड सुद्धा दिसतोय.
ते बघा
झूम करून दाखव, झूम करून दाखव.
माऊलीकड
माऊली गड.
माऊली गड पण दिसतोय इथून मस्त.
आता इथे पण आपण ट्रॅकिंग साठी जाऊ.
एका दिवशी चाललाय विचार ट्रॅकिंग साठी जाण्याचा, बघूया आता कधी दिवस येतो तो. मित्रांनो आता निघण्याची गोळी घेतो आम्ही, खाऊन वगैरे झालाय मस्तपैकी. आता निघण्याची गोळी घ्यायला लागले. आता हात वगैरे धु धुवून घेतो इथून. आणि इसके बाद जाएंगे हम लोग घर पे.
दत्ता बॉटल सेकंड तुम्हाला तर काय त्याच्यामध्ये बघायला नसेल भेटेल तर माझ्या ब्लॉग मध्ये बघा, कारण की मी स्विमिंगचा पण दाखवणार आहे त्याच्या.
हा स्विमिंगचा ह्याच्यामध्ये आहे, कारण का मी स्विमिंग करायला गेलोच नाही, मी कुकिंगच जास्ती करून करत होतो.
हा हा
आणि कुकिंग करायला माझ्यासोबत होता दत्ता
दत्ता शेठ पैसेवाला.
आणि हा रोहित एक होता. हा फक्त फुकट काव आहे, फुकट काव.
I am a blogger of the year.
ओके, आणि आज एवढाच ब्लॉग असेल, दुसरा काय नाही.
Let's go boy.
नेक्स्ट टाइम आपण बघूया, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करूया.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग आपण त्या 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 डोंगरावर करूया.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करू. आणि असतीलच हे आमचे मित्रमंडळी सर्व. तर मंडळी, तुम्हाला ब्लॉग आवडल्यास काय करायचं?
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
विंटर फाय ट्वेंटी ब्लॉगला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार.
Bye bye.